कुपवाड एम सी येथील सुरेश फाउंडेशनचे अध्यक्ष व प्रख्यात उद्योजक प्रवीणजी लुंकड यांना राष्ट्रीय फीड आणि हा मानाचा पुरस्कार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हैदराबाद येथे सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला आहे हा पुरस्कार भारत सरकारचे सन्मानिय पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय व मत्स्य व्यवसाय मंत्री श्री बघेला यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला गेल्या सत्तेचाळीस वर्षापासून पशुधन उद्योजकाच्या विकासासाठी प्रवीणजी लुंकडे यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन हा सन्मान त्यांना बहाल करण्यात आला आहे या विशेष प्रसंगी प्रवीणजी लुंकड यांनी सांगितले की हा पुरस्कार मिळणे म्हणजे माझ्या संपूर्ण कार्याचा गौरव आहे या प्रवासात मला साथ देणाऱ्या उद्योजक क्षेत्रातील मित्रमंडळींना सहकाऱ्यांना शुभचिंतकांना आणि माझ्या कुटुंबियांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो